21-22 ते 24-25च्या जिल्हा परिषद शाळेतील पटसंख्येचा आम्ही आढावा घेतला. त्याच्यामध्ये 17,834 विद्यार्थी संख्या कमी झाल्याची दिसून आलेली आहे. यामध्ये प्रामुख्यानं 2 ते 3 कारणं आम्हाला दिसून येतात. त्याच्यामध्ये एक तर जनन दर कमी होणे हा एक आहे, दुसरा पालकांचा इंग्रजी माध्यमाच्या शाळाकडे असलेला ओढा हा एक आहे. तर या दोन कारणांचा विचार करता शासनानं यावर्षी अतिशय महत्त्वाकांक्षी आणि धाडसी निर्णय घेऊन नॅशनल एज्युकेशन पॉलिसी 2020नुसार इयत्ता पहिलीपासून CBSEचा अभ्यासक्रम जो आहे तो लागू करण्यात आलेला आहे. तसेच शिक्षकांना प्रशिक्षण दिलेलं आहे, पाठ्यपुस्तकं तयार झालेली आहेत. तर या पार्श्वभूमीवर ग्रामीण भागातील पालकांना त्यांच्या पाल्यांना इंग्रजी माध्यमातून शिक्षण देण्याची सुविधा शासनानं आता उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचबरोबर मध्यान्ह भोजन योजना असेल, पाठ्यपुस्तक वाटप योजना असेल आणि विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या शासनाच्या राजीव गांधी विद्यार्थी अपघात सानुग्रह अनुदान योजना असेल, या सर्व योजना विद्यार्थ्यांना देऊन जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी यावं आणि त्यांनी दर्जेदार शिक्षण घ्यावं यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करत आहोत. त्याचबरोबर माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम यांच्या संकल्पनेतून चला अमरावती खेळूया, स्पेलिंग बी कॉन्टेस्ट आणि त्याचबरोबर विद्यार्थी व्यक्तिमत्व विकासाचे एकूण 8 उपक्रम असे आम्ही उपक्रम यावर्षी राबवत आहोत. आणि जिल्हा परिषद शाळांमधून चांगला एक दर्जेदार विद्यार्थी घडावा, स्पर्धा परीक्षेला अभिमुख ठरणारा विद्यार्थी घडावा, यासाठी 5वी आणि 8वी विद्यार्थ्यांचे शिष्यवृत्तीचे जादा तासाचं नियोजन आणि त्याची घडी पुस्तिका हे आम्ही आता तयार केलेली आहे. तर या सर्व पार्श्वभूमीचा विचार करता निश्चितच यावर्षी जिल्हा परिषदेच्या शाळेचा शाळेवरील लोकांचा विश्वास वाढेल आणि आमची शाळाही दर्जेदार होईल असा आम्हाला आशावाद आहे.